श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर आज मी मनातला प्रश्न बोलणार आहे. तर मी एवढी पारायणं करते, मी एवढी सेवा करते किंवा माझी एवढी भक्ती चालू असते, सतत नामस्मरण चालू असतं स्वामी समर्थ महाराजांचं, तरीही माझी इच्छा पूर्ण का होत नाही? प्रत्येकाला हा प्रश्न पडतो. का नाही पडणार? बरोबर आहे. तर याची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींची सेवा केली, खूप पारायणं केली, खूप नियम पाळले, तरीही इच्छा पूर्ण होत नाही, तर काय चुकतंय आपलं? तर स्वामींकडे इच्छा मागा, पण कधी? शेवटी जेव्हा आपली पूर्ण सेवा करून होते त्यानंतर. कारण पारायण करताना अपेक्षा कमी आणि समर्पण जास्त असायला हवं. आणि बरोबर आहे की आपण आपली इच्छा जी असते त्याच्यासाठीच आपण पारायण करत असतो. मग संकल्प करताना आपण ती इच्छा बोलत असतो, ते बरोबर आहे. पण सारखं सारखं प्रत्येक दिवशी जेव्हा साप्ताहिक पारायण असतं सात दिवसाचं, किंवा तुम्ही अकरा गुरुवार करत असाल, तर तुम्ही प्रत्येक वेळी रोज रोज तेच तेच स्वामींना सांगू नका. एकदा संकल्प केला की त्याच दिवशी फक्त सांगायचं आहे, रोज रोज तेच तेच सांगू नका. कारण महाराज हे ब्रह्मांड नायक आहा आहेत, त्यामुळे त्यांना रोज रोज सांगायची गरज नसते. आणि स्वामी परीक्षाही घेतात. आणि विश्वास ठेवायला शिका, कारण देव आपल्याला फक्त गरजेलाच आठवतो. कारण ही एक परीक्षाच आहे. परीक्षा संपली की त्याचा रिझल्ट हा नक्कीच लागतो. तर काय करावं मग? संयम, संयम ठेवायचा आहे. स्वामी आपलं काम नाकारत नाही, ते योग्य वेळेपर्यंत थांबतात. मी हे केलं, मी ते केलं, मग मला हे मिळालं पाहिजे, हा भाव जर आपल्या मनात आला की सेवा ही अपेक्षा बनते. स्वामींची सेवा म्हणजे अहंकार कमी होणं, मन शांत होणं, चुकीच्या गोष्टींपासून दूर राहणं. आता पुढे सेवा काय करायची आहे ते मी सांगणारच आहे, त्यामुळे स्किप करू नका. आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला नेहमी योग्य असेलच असे नाही, कारण स्वामी आपल्या भल्यासाठी निर्णय घेतात. ते योग्य वेळेची वाट पाहतात, कारण स्वामी देतात ते भरभरून देतात आणि तुमच्या अपेक्षाच्या दुप्पट स्वामी देत असतात. त्यामुळे विश्वास ठेवा. बी पेरलं म्हणजे लगेच त्याला फळ येतं का? नाही. काही गोष्टी काही काळाची त्यासाठी काही काळ जावा लागतो. स्वामी इच्छा पूर्ण करणारे नसून योग्य दिशा देणारे आहेत. स्वामी आपल्यापेक्षा पुढचं पाहतात, खोल विचार करतात आणि आपल्या भल्यासाठी निर्णय घेतात. इच्छा पूर्ण न होणं हे एक कृपेचंच रूप आहे. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा आपण विश्वास ठेवायचा आणि परीक्षा संपली की कृपा आपोआपच दिसते, कधी वेगळ्या रूपात तर कधी वेगळ्या वेळेला. आपल्याला काय वाटतं, ह्याने ही सेवा केली, त्याची इच्छा लगेच पूर्ण झाली, किंवा त्या ताईने ही सेवा केली, तिला लगेच प्रचिती आली आणि मी एवढी सेवा करून मला का अनुभव येत नाही, असं प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न येत असतो. मग असं वाटतं की मी कोणती सेवा करू की ज्याने माझी इच्छा लवकर पूर्ण होईल आणि स्वामींची प्रचिती येईल. तर मी सांगणारच आहे. तर आज जी मी सेवा सांगणार आहे ती स्वामींची प्रचंड अशी सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं आपल्याला नित्यसेवन करायचं आहे. तर कसं करायचं, त्या ग्रंथामध्ये आपल्याला एकवीस अध्याय आहेत, सगळ्यांना माहिती आहे. तर त्या एकवीस अध्यायांपैकी रोज नित्यसेवा म्हणजे रोजचे तीन अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. क्रमाने एक दोन तीन आज झाले की उद्या चार पाच सहा असं आपल्याला एकवीस अध्यायांपर्यंत सात दिवसात ते पूर्ण होतं. ह्याला साखळी पारायणसुद्धा म्हणतात आणि महाराजांचंही महाराजांची ही आवडती सेवा आहे, त्यामुळे सगळ्यांनी करा, नक्की इच्छा पूर्ण होते. पारायण तर करा, पण ही नित्यसेवा रोज करा. ह्याच्यासोबत आपल्याला जपमाळ करायची आहे. वेळ असेल तर तीन वेळा करा, अकरा वेळा करा, पण एकदा केली तरी पण चालते. मी स्वतः एकदा करते. आणि तारक मंत्र तुमच्या वेळेनुसार तुम्ही अकरा वेळा तीन वेळा म्हणू शकता, पण मी स्वतः एकदाच म्हणते, कारण वेळा वेळेअभावी मला तेवढं जेवढं मला जमतं, शक्य होतं तेवढं मी करते. ह्या सेवेने सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं कवच असतं आपल्या माथ्यावरती, असं आपल्यासोबत आपल्याचं आपलं संरक्षण महाराज करत असतात. नेहमी आपल्याबरोबर सावलीसारखे उभे असतात, तुम्हाला काटाही टोचून देणार नाही. एवढी प्रभावी सेवा आहे ही. एकदा करून बघा, खरंच खूप छान अनुभव येतो. आणि काही नाही जमलं तरी नामस्मरण जरी केलं तरी तीही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. तुम्ही तारक मंत्र म्हटलं तीही सगळ्यात सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तीही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे. कोणतीच सेवा लहान नाही, सगळीच सेवा ही श्रेष्ठ आहे, पण ती मनापासून करायची आहे. आता बरीच लोकं म्हणतात, मला कमेंटसुद्धा आलेले आहेत की ताई एवढी सेवा करूनसुद्धा इच्छा पूर्ण झाली नाही, परत सेवा सुरू करू का किंवा परत गुरुवार चालू करू का? तर त्या ताईंने मी सांगितल्याप्रमाणे तीन गुरुवार केले, त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली. तर ताई काहीतरी चुकलं असेल तुमच्याकडून, काहीतरी चुकून तुमच्याकडून तुमच्याकडने चूक झाली असेल कदाचित. तर चूक म्हणजे काय, आता ही सेवा ज जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं मनसुद्धा पवित्र ठेवायचं आहे. कोणाबद्दलही काही वाईट विचारसुद्धा करायचा नाही, वाईट बोलायचं नाही. परान्न घेतलं असेल कदाचित तुम्ही, कोणाच्या तरी घरातलं खाल्लं असेल, ते खा खायचं नसतं. दुसरी गोष्ट, नॉनव्हेज तर वर्ज्यच आहे. ही सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा नॉनव्हेज खायचं नसतं, बाहेरचं खायचं नसतं. तीन गुरुवार जेव्हा आपण करतो तेव्हा तीन गुरुवारी पूर्ण हे जे एकवीस अध्याय आहे तो ग्रंथ, तो सारामृत, ते एकवीस अध्याय एका बैठकीत करायचं आहे. ते तुम्ही केले का बघा. जर अधूनमधून उठले असाल कदाचित, त्यामुळे सुद्धा ती सुद्धा एक चूक असेल कदाचित, किंवा परान्न घेतला असेल, काहीतरी चुकलं असेल तुमच्याकडनं, तर तुम्हाला ही चूक मान्य करून तुम्हाला परत जर सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर तीन गुरुवार करा. आता हा मार्गशीर्ष महिना आता संपतच आलेला आहे. कधीही तुम्ही सुरुवात केली तरी पण चा चालतं. आता लोकांना हा प्रश्न पडतो की पौष महिन्यात करू का नको. पौष महिना पण सगळा चांगलाच आहे, कारण ह्या पौष महिन्यामध्ये आपलं हे मकर संक्रांत आहे, सणच आहे, त्यामुळे कुठलेही महिने सगळे सारखेच आहेत. मानले तर सगळे पवित्रच असतात. फक्त अमावस्या वगैरे सोडून कुठल्याही गुरुवारी तुम्ही ती सेवा चालू करू शकता. तीन गुरुवार करा, मी सांगेन अकरा गुरुवार करा. आणि अकरा गुरुवार जेव्हा ही सेवा आपण घेतो अकरा गुरुवारची, तर दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारीच तुम्हाला प्रचिती येते. बऱ्याच लोकांना आलेली आहे प्रचिती, कारण अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार खूप प्रभावी सेवा आहे. बऱ्याच लोकांचं मी ऐकलं आहे की बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे, चमत्कार घडलेले आहेत. तर तुम्हाला करायचे असेल नव्याने परत सुरुवात तर तुम्ही करू शकता. संकल्प करा. आणि परत एकदा सांगते, नॉनव्हेज अजिबात खाऊ खाऊ नका. पूर्ण तुमची सेवा होस तोपर्यंत परान्न घेऊ नका, कारण परान्न खूप दोष लागलेले असतात. म्हणजे ज्या घरात ते अन्न बनतं, ज्या स्त्रीने ते बनवलेलं असतं, ते बनवताना तिच्या डोक्यात जे काही वाईट विचार येतात तर ते सगळे त्या पदार्थामध्ये उतरतात आणि ते सगळे आपल्याला आपल्या अन्न दोष लागतो, म्हणजे आपल्याला तो दोष लागतो आणि त्यामुळे आपली सेवा जी काही करतो त्यामुळे इच्छा पूर्ण होत नाही, कठीण होतं. त्यामुळे कोणाच्याही घरातलं काही खाऊ नका आणि नॉनव्हेज अजिबात खाऊ नका. बाकी एका बैठकीत तुम्ही सगळं जे सारामृत आहे एकवीस अध्यायांचं ते करायचं आहे. आणि बाकी काही चुकलं आता ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, माफी मागा. महाराज काही तुम्हाला शिक्षा वगैरे काही करणार नाही. आणि कसं असतं, जेव्हा महाराज जी गोष्ट लेट देतात ती सगळ्यात म्हणतात चांगली असते, त्यामुळे जे देतात ते वेळ घेतात पण दुप्पट त्याचं फळ हे मिळत असतं. त्यामुळे संयम ठेवा. आणि असं पण म्हणायचं नाही की मी आत्ता सेवा केली, मला लगेच अनुभव आला पाहिजे, किंवा माझे आत्ता तीन गुरुवार झाले मला लगेच का अनुभव आला नाही, ह्याला आला त्यांना आला मला का आला नाही. थोडं संयम ठेवायचा आहे. आणि सेवा म्हणजे हा काही व्यवहार नाही. आणि मी सेवा केली मग मला अनुभव नाही आला, मी एवढी पारायण केली मला अनुभव नाही आला, हे असं अजिबात बोलायचं नाही. कारण महाराजांकडे कधीही आपण जे करतो त्याचं बोलून दाखवायचं नाही की मी एवढं केलं, मी तेवढं केलं. कारण महाराजांकडे आपण जेव्हा मागतो एवढं असं मागत असतो. मग सेवा तोलून मोजून मापून असं करू नये. जेवढं शक्य होईल तेवढं करा, त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी करा. नामस्मरण करत राहा दिवसभर, वेळ असेल तेव्हा, आणि शक्यतो वाईट विचार डोक्यात आणायचे नाही. एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमार्फत. तर काही चुकलं असेल किंवा काही वाईट वाटून घेऊ नका आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.